रामकृष्ण हरी मंडळी, श्री गणेश पुराण उपासना खंड. तर कालच्या अध्यायामध्ये आपण ऐकलेच की ब्रह्मदेवाचे गर्भहरण कशा प्रकारे झाले. तर आज आपण नवीन अध्याय पाहूया. त्या अध्यायाचं नाव आहे सृष्टीची निर्मिती, मधुकैटभ दैत्याचा वध. आता आपण कथेला प्रारंभ करूया. श्री गणेशाय नमः. ब्रह्मदेवाची कथा ऐकून सोमकांतास अत्यानंद झाला व पुढील वृत्तांत ऐकण्यासाठी उत्सुक झालेला राजा भृगु ऋषींना म्हणाला, हे मुनीश्वरा, श्री गजाननाकडून वर प्राप्त झालेल्या ब्रह्मदेवाने सृष्टी निर्मिती कशी केली ते कृपा करून सांगावे. भृगु म्हणाले, ब्रह्मदेवाने प्रथम 7 मानसपुत्र तयार केले, पण घोर तपश्चर्या करून ते मुक्त झाले व त्यानंतर त्यांनी पुन्हा 7 मानसपुत्र उत्पन्न केले, पण ब्रह्मदेवाच्या प्रजोत्पादनाच्या कार्यात त्यांचा हातभार लागला नाही. तपोयोगाने ज्ञानी होऊन तेही मुक्त झाले. तेव्हा आता स्वतःच प्रजा निर्माण करावी असे ठरवून ब्रह्मदेवाने मुख, बाहू, मांड्या व पाय या अवयवातून अनुक्रमे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र व इतर शूद्रादी वर्णाची उत्पत्ती केली व त्यानंतर नाभीपासून आकाश, मस्तकापासून स्वर्ग, पायापासून पृथ्वी व हृदयापासून चंद्र व नेत्रापासून सूर्य, कानापासून वायू निर्माण केला आणि त्यानंतर समुद्र, नद्या, पर्वत व वनस्पती उत्पन्न केल्या. त्याचवेळी निद्रिस्त असलेल्या विष्णूच्या कानातून मधु व कैटभ असे 2 राक्षस निर्माण झाले. अकराळ विक्राळ आणि महाबलाढ्य अशा त्या राक्षसांनी ब्रह्मदेवास छळण्यास सुरुवात केली. वेदशास्त्रांची निंदा, देवदेवकासह साधूजनांना छळणे असा त्यांनी उपक्रम केला. त्यांच्या भीषण अत्याचाराने चराचरात धडकी भरली, पृथ्वी चळचळा कापू लागली, शेषासह थरकाप भरला. सरते शेवटी ते ब्रह्मदेवावरच धावून गेले व ईश्वर कार्यात अगांतुकपणे उपटलेले राक्षसांचे हे विघ्न आता आपला घात करतील याची जाणीव होताच चतुरानन विष्णूला जागृती द्यावी या निद्रेसाठी प्रार्थना करीत म्हणाले, हे आगाध शक्तिशालिनी निद्रादी देवते, या दोन्ही राक्षसांनी पूर्वजन्मी माझे थोर तप आचरून मला प्रसन्न करून घेतले होते. थोर भक्त जाणून मी त्यांना अनेक वर दिले, पण त्याचा परिणाम उलटा झाला आणि आज उन्मत्त झालेले हे दोन्ही राक्षस मलाच खायला उठले आहेत. यांचा वध करणे केवळ विष्णूला शक्य आहे, तरी कृपा करून तू विष्णूला सोड. श्री विष्णू जागृत होईपर्यंत त्या उन्मत्त दैत्यद्वयीने प्रचंड हैदास घातला. त्याच्या धास्तीने देवस्थानबद्ध झाले. विष्णूस जागृती झाल्यावर सर्व देव त्यास शरण गेले. वस्तुस्थिती समजताच विष्णूने त्या दैत्याशी युद्ध करण्याचे ठरवून प्रचंड शंखध्वनी केला. तो त्रिभुवन व्याप्त शंखध्वनी कानी पडताच मधुकैटभास परमाधवीचे आश्चर्य वाटले, हा कोणीतरी पराक्रमी वीरच आपणास आवाहन देत आहे. सम्रांगणात युद्धप्रसंगी त्यांच्या शस्त्रघाताने मरण जरी आले तरी बेहत्तर असा छात्र विचार करून त्या दोघांनी विष्णूचे युद्धाचे आवाहन स्वीकारले. सर्व देव विष्णूचे सहाय्य करण्यास सरसावले. स्वसामर्थ्याच्या घमेंडीत दैत्यांनी विष्णूस दुरुत्तरे केली आणि बाहुयुद्धाचे आवाहन दिले. तिघांमध्ये एकाच वेळी युद्ध सुरू झाले. मुष्टी प्रहार, वेगवेगळे डावपेच, घनघनाती ठोसे या प्रकारे एकमेकावर विजय प्राप्त करण्याच्या ईर्षेने ते मल्लयुद्ध जवळजवळ 5000 वर्षे चालले होते. कोणीही कोणा शरण जाईना. विष्णूस मोठाच प्रश्न पडला, आता काय करावे? विष्णूने युद्ध थांबवले आणि वीणाधारी गंधर्वाचे रूप धारण करून सुश्राव्य गायन आरंभले. त्या कर्णमधुर स्वरांनी श्वापदे तर गुंग झालीच, पण देव, गंधर्व आणि राक्षसही मुग्ध झाले. आपापले व्यवहार थांबवून जो तो नाद ब्रह्माचा आस्वाद घेऊ लागला. त्या गायनाने शंकराचे देखील ध्यान भंगले व जागृत होऊन तोही नाद श्रवणाचा आनंद घेऊ लागला. गायकाची भेट घेण्याच्या उद्देशाने शंकराने निकुंभ आणि पुष्पदंत या दोन गणांना त्यास घेऊन येण्याची आज्ञा केली.
शंकराच्या आमंत्रणावरून त्या दोन्ही गणासमवेत विष्णूने कैलास गाठले व शंकराचे दर्शन घेऊन विष्णूने भक्तिभावाने त्यास नमस्कार केला. गंधर्व रूपधारी विष्णूस ओळखण्यास शंकराला वेळ लागला नाही, तर गंधर्वधारी शंकरास ओळखण्यास विष्णूस वेळ लागला नाही. उत्तम आतिथ्य करून शंकराने विष्णूस आसन दिले आणि स्कंद, गणेश, नंदी व ऋषी व परिवारासहित विष्णूचे गायन आणि वीणावादन ऐकले. त्या गाण्याने प्रसन्न झालेल्या शंकराने विष्णूस आलिंगन देत वर मागण्यास सांगितले. तेव्हा मधुकैटभ दैत्याविषयीचा समग्र वृत्तांत कथन करून श्री विष्णूने शंकराकडे दैत्यवधाचा उपाय विचारला. तेव्हा शंकर म्हणाले, हे विष्णू, युद्ध आरंभ करण्यापूर्वी तू गजाननाचे स्मरण केले नाहीस, म्हणून दैत्यावर तुला विजय मिळवता आला नाही. तरी गजानना शरण जाऊन तू त्यांची आराधना कर आणि त्यास प्रसन्न करून मगच युद्धास जा. त्यावेळी गणेश उपासनेच्या संदर्भात श्री विष्णूने शंकरास प्रश्न केला असता शंकराने त्यास षडक्षरी गणेश मंत्राचा उपदेश करून विधियुक्त अनुष्ठानासाठी सिद्धी क्षेत्रास जाण्यास सांगितले. सिद्ध क्षेत्रात निवास करून श्री विष्णूने शंकराने सांगितल्याप्रमाणे षडक्षरी गणेश मंत्राचे विधियुक्त अनुष्ठान केले व 100 वर्षा इतका प्रचंड कालखंड जपानुष्ठान पूर्ण झाल्यावर प्रसन्न झालेला गजानन त्या सन्मुख प्रगट होताच म्हणाला, तुझ्या तपश्चर्येने मी संतुष्ट झालो आहे, तरी वर मागून घे. श्री विष्णूने अत्यंत भक्तियुक्त वचनाने त्यांची स्तुती केली आणि मधुकैटभासहित कुणीही उन्मत्त राक्षस झाल्यास त्यांचा संहार करण्याचे सामर्थ्य मागितले. तथास्तु असे म्हणून गजानन अंतर्धान पावला. ज्या ठिकाणी श्री विष्णूस वर प्राप्ती झाली त्यांनी 4 महाद्वाराने युक्त असे मंदिर बांधून विष्णूने गंडकी शिळेपासून तयार केलेल्या या श्री गणेश मूर्तीची तेथे प्राणप्रतिष्ठापना केली व ज्यांच्या कृपेने विष्णू सिद्धी प्राप्त झाली त्यांची सदोदित स्मरण राहण्यासाठी देवाने त्या मूर्तीचे सिद्धिविनायक असे नामकरण केले. सिद्धिविनायकामुळे सिद्धी क्षेत्रात त्रैलोक्य पावन झाले.
वरप्रसाद विष्णूने दैत्यास पुन्हा युद्धाचे आवाहन दिले व युद्ध बराच काळ रंगले. आता त्यांना परास्त करण्यासाठी विष्णूने नवीन खेळी खेळली आणि युद्ध थांबवत दैत्यास म्हणाला, तुमचे युद्ध कौशल्य पाहून आणि धैर्य पाहून मी प्रसन्न झालो आहे. घ्या घ्या, तुम्हाला हवा तो वर मागून घ्या. यावर सामर्थ्याचा उन्माद चढलेले मधुकैटभ विष्णूकडे पाहत म्हणाले, अरे तू काय आम्हाला वर देणार? त्यापेक्षा तूच आमच्याकडे वर माग. त्यावर क्षणाचीही उसंत न घेता विष्णू म्हणाले, मग तसे असेल तर तुमचा वध माझ्याच हातून व्हावा असा वर द्या. शब्दात फसलेल्या मधुकैटभास काय करावे ते सुचेना व त्यांनी सभोवती नजर फिरवली तेव्हा सर्व सृष्टी जलमय झाली होती. त्यांच्या दृष्टीत ती पडली व ते म्हणाले, हे महाप्रभो, तुझा प्रताप आम्ही जाणतो आहे. तुझ्या करवी मरण म्हणजे प्रत्यक्ष मृत्यू, पण एखाद्या कोरड्या स्थानी आमचा वध करावा अशी आमची इच्छा आहे. दोघांचाही बुद्धिवाद जाणलेल्या विष्णूने त्यांना तात्काळ मांडीवर घेतले आणि दुसऱ्या क्षणी सुदर्शनाने त्यांचा वध केला. मंडळी, रामकृष्ण हरी. जी कथा आपण मन लावून ऐकली त्याबद्दल धन्यवाद. तर उद्या आपण राजा भीम व त्याचा पुत्र दक्ष याची कथा आपण ऐकणार आहोत. कथा खूप सुंदर आहे, सुरेख आहे आणि आपण ऐकाल अशी आशा करतो. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. रामकृष्ण हरी.